नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक विशेष वार्ता घेऊन आलोय. या वार्तेबद्दल आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. फॅशनच्या या जमान्यामध्ये प्रत्येक जण आपण आकर्षक दिसावं, आपण रूपवान आहोत, आपण देखणे आहोत, आपल्या सगळ्यांच्या नजरा आपल्याकडे वळल्या पाहिजेत यासाठी आटोकाट प्रयत्नशील असणारी आजची फॅशनच्या दुनियेतील पिढी आहे. त्याला अपवाद काही असतीलच, पण या फॅशनच्या जमान्यात जिथे सगळे फक्त चांगले दिसण्यासाठी धडपडत आहेत, तिथं आपल्या शरीरातील कमीपणाकडे दुर्लक्ष करून यशाला गवसणी घालणारी प्राची निगम जी आपल्या आता या व्हिडिओमध्ये दिसत आहे, ती प्राची निगम दहावीच्या परीक्षेत युपी बोर्डमधून उत्तर प्रदेशाच्या बोर्डमध्ये नव्याण्णव टक्के गुण मिळवून पहिली आली. सर्वात आधी तिचे हार्दिक अभिनंदन. पण म्हणतात ना, समाजात चांगले आणि वाईट दोन्ही पद्धतीचे लोक असतात, त्यामुळे प्राचीच्या दिसण्यावरून तिच्या गुणांकडे दुर्लक्ष करून काहींनी आपली सडकी कुजकी मानसिकता, संकुचित वृत्ती दाखवत तिच्यावर अभद्र टिप्पण्या केल्याच. खरं तर प्राचीच्या चेहऱ्यावर तिच्या शरीरातील हार्मोनल हार्मोनल इनबॅलन्समुळे काही त्रुटी आहेत, ज्या आज ना उद्या ठीक होतीलच, कारण मेडिकल सायन्सने तितकी प्रगती केली आहे. पण विकृत लोकांच्या बिभत्स विचारांवर बंधन लावणारे औषध अजूनही मेडिकल सायन्समध्ये उपलब्ध नाही याचा खेद वाटतो. अजूनही काही लोकांची मानसिकता फक्त मुलगी कशी दिसते आणि मुलगी आहे तरी ती सुंदरच असली पाहिजे यातच अडकून पडले आणि हे स्वतःला एकविसाव्या शतकातील पुढारलेले म्हणवतात. खरं तर अशांनी आधी स्वतःला आपण माणूस तरी आहोत का हे तपासावे. आजच्या काळात सोशल मीडियावर मुजरा करणाऱ्या, अंगप्रदर्शन करणाऱ्या मुली या विकृत बुद्धीच्या लोकांच्या नजरेत सुंदर असतात, पण प्राचीसारख्या मुली ज्या केवळ आपल्या मेहनतीच्या जोरावर रात्रंदिवस अभ्यास करून आपले नाव चमकवतात त्या मात्र कुरूप ठरतात. मुलींचा सुंदर चेहरा म्हणजे सर्वस्व या विचारातून बाहेर पडण्यासाठी न जाणे अजून कितीतरी दशके किंवा शतके जातील, परंतु आज मात्र निदान माझ्या नजरेत तरी चेहऱ्याने सुंदर असून त्याचा गैरवापर करणाऱ्या, अंगप्रदर्शन करून पैसा कमावणाऱ्या मुलींपेक्षा प्राची निकम ही निगम ही कितीतरी पटीने अधिक सुंदर आहे, कारण तिच्या आई वडिलांच्या स्वप्नांसमोर तिचे स्वतःचे दिसणे तिला अगदीच नगण्य वाटते. उत्तर प्रदेशातील सीतापूर येथील प्राची निगम हिचे अभिनंदन आणि तिला खूप खूप शुभेच्छा. तिला असेच जगासोबत लढण्याचे बळ मिळत राहो हीच या ठिकाणी प्रार्थना. पुन्हा एकदा प्राची निगमचे अभिनंदन आणि आपण रूपवान होण्यापेक्षा गुणवान होऊया, गुणवान लोकांच्याकडं चांगुलपणानं पाहूया, त्यांच्याकडून आदर्श गुण कौशल्य घेण्याचा प्रयत्न करूया. हा ही सकारात्मक वृत्ती आपण सगळ्यांच्यामध्ये रुजवूया. इतकंच या व्हिडिओमधून आपल्याला सांगायचंय. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या सूचनांचे, प्रतिक्रियांचे स्वागत कमेंट बॉक्समधून नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.